कोण होती ती? भाग 14. हो, ॲक्च्युली ना ते मला सानपांच्या ऑफिसमधून फोन होता. आजची अपॉइंटमेंट कॅन्सल केली आहे त्यांनी. उद्या बोलवलंय आपल्याला. त्याच्या मनात तर आनंदाचे कारंजे उडत होते. पण तिचे काका इथे राहत आहे म्हटल्यावर ती हॉटेलला राहायला तयार होईल का, की त्यांच्याकडे जाईल याची शहानिशा करून घ्यायची होती त्याला. तुला हवं तर तू काकांकडे जाऊ शकते. नाही ना, त्यांच्याकडे नाही जाता येणार मला. त्यांची शिफ्ट ड्युटी असते आणि आज नाईट शिफ्ट आहे त्यांची. घरी कोणीच नसतं त्यांच्याशिवाय. ते ऐकून त्याचा जीव भांड्यात पडला. आता पुढे. ठीक आहे, मग आता जेवण करूयात आणि मग हॉटेल बुक करावं लागेल आपल्याला. सानपांनी आणखी काही प्रॉडक्ट्स ॲड करायला सांगितले आहेत, तेव्हा प्रेझेंटेशन पुन्हा एकदा रिवाईज करावं लागेल. तो तिला म्हणाला. मी काही मदत करू का तुम्हाला प्रेझेंटेशनमध्ये? तुला आवडणार असेल तर नक्की ये. तुझ्या सजेशन्सची मदतच होईल मला. Thank you, मी नक्की येईल. ठीक आहे. त्यानेही हो म्हटलं. मग त्यांनी जेवण केलं. राजेशचं पुण्यात नेहमीच येणं जाणं असायचं. त्याने शिवाजीनगरमधलं एक हॉटेल बुक केलं आणि 2 रूम घेतल्या. जरा वेळ आराम करून घे आणि मग आपण प्रेझेंटेशन बनवूयात, तो तिला म्हणाला. ठीक आहे, चालेल. तुमचं रेडी झालं की कॉल करा मला, मी येईल. चाव्या घेऊन दोघंही आपल्या आपल्या रूमकडे निघाले. 205ची चावी कुठे आहे? हॉटेलचा मॅनेजर तिथल्या स्टाफला म्हणाला. त्याला ड्रॉवरमध्ये नेमकी त्याच रूमची चावी दिसत नव्हती. सर, ती दोघं आलीत ना आता, त्यातल्या त्या मॅडमला दिली. कुठली रूम? कुठल्या रूमची चावी दिलीस तू त्यांना? सर, 205ची. रूम खालीच होती ना? ते ऐकून तिथे उभ्या असलेल्या मॅनेजरला घाम फुटला. त्याने पहिले रुमाल काढून कपाळावरचा घाम पुसला. किशन, इकडे ये ताबडतोब. तू याला सांगितलं नाहीस का 205 रूम कोणाला द्यायची नाही म्हणून? मॅनेजरने रागातच विचारलं. सर, ॲक्च्युली तो नवीन आलेला आहे ना, त्याला माहिती नव्हतं. Sorry sir. तुम्हा लोकांना माहीत असल्यावरही अशा चुका करता तुम्ही. काय गरज होती त्या रूमची चावी द्यायला? दुसरी कुठली रूम भेटली नाही का? आता काय नवीन ऐकायला येईल काय माहिती. हॉटेलचा मॅनेजर जरा रागात आणि भीतभीत म्हणाला. आता काय करायचं सर? एक काम करूया का? काहीतरी कारण सांगून त्यांना रूम चेंज करून देऊयात. पण सर, त्या सरांना ना मॅडमच्या रूमच्या बाजूचीच रूम हवी होती आणि आता दुसरी कुठली रूम खालीही नाही आहे, म्हणजे अशी ॲडजसेंटवाली. अरे देवा, आता काय कारण सांगायचं? विचार करून बघतो मी आणि मग सांगतो. मॅनेजर विचार करत होता की अवंतीला त्या रूममधनं बाहेर कसं काढायचं. ती रूममध्ये आली, फ्रेश झाली. सेफ्टीसाठी तिने एक ड्रेस ठेवला होता सोबत. हॉटेलकडून तिने नाईट ड्रेस मागवून घेण्याची व्यवस्था केली. फ्रेश झाल्यावर तिने बेडवर अंग टाकलं. काहीतरी आठवलं तशी उठून बसली. राजेशही रूममध्ये आला. फ्रेश होऊन त्याने चेंज केलं. तसा तो तयारीनेच आलेला. त्याने लॅपटॉप ऑन करून चार्जिंगला लावला. तेवढ्यात दारावर टकटक झाली. आता कोण आलाय म्हणून त्याने दार उघडलं तर समोर अवंती उभी होती. बरीच घाबरलेली, घामाघूम झालेली. राजेश, राजेश, ते माझ्या रूममध्ये. तिने समोर येऊन त्याला चक्क मिठी मारली. त्या अचानक झालेल्या कृतीने भांबावून गेला होता तो. पण तिच्या कोमल कायाचा स्पर्श तो जास्त बेचैन करत होता. का, काय झालं? त्याने तिचा हात धरून तिला आत घेतलं. ते तिथे आवाज.
काहीतरी आवाज येतात आहे, ती त्याच घाबरलेल्या अवस्थेत म्हणाली. अजूनही त्याला घट्ट मिठी मारून उभी होती आणि त्या सरत्या समोरच्या प्रत्येक क्षणासोबत त्याचा पेशन्सही संपत चालला होता. त्याने एक दीर्घ श्वास घेऊन तिला बाजूला केलं. घाबरू नको, काहीच नाहीये तिकडे, मी आहे ना. त्याने तिच्याकडे पाहिलं. घाबरलेले डोळे, विस्कटलेले केस, चेहऱ्यावरचा निरागसपणा, भीतीने थरथरणारे ओठ आणि अंग, भीतीच्या आवडण्याने होणारी गळ्याची हालचाल, ओढणी नसल्याने दिसणारी गोरीपान मान. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावरून खाली गेली आणि तिथेच खिळली काही वेळ. त्याने तिचा चेहरा तसाच समोर होऊन ओंजळीत घेतला आणि चेहऱ्यावरचे केस बाजूला केले. खाली झुकून त्याने तिच्या ओठांना काबीज केलं. तिला काय वाटेल वगैरे याचा विचार करायचा मनाने अवधीच दिला नाही आणि कदाचित तो विचार करायची गरजही नव्हती, कारण तिचा काहीच प्रतिकार नव्हता. अगदी बेधुंद होऊन ते दोघेही एकमेकांमध्ये गुंग झालेले. त्याच्यासोबत तिच्याही हालचाली वाढल्या. त्याने हात मागे करून तिच्या ड्रेसची झीप खाली केली. ड्रेस खांद्यावरून सरकणार तोच दारावरची बेल वाजवली. त्या आवाजाने तो जागेपणी बघत असलेल्या स्वप्नातून बाहेर आला आणि त्याने स्वतःच्याच डोक्यावर हात मारून घेतला. बाहेर जाऊन दार उघडलं. तू? अगं मी म्हणालो ना जरा वेळ आराम कर. नंतर करूयात. समोर अवंती उभी होती. झोप येत नव्हती मला म्हणून आले. तुम्हाला डिस्टर्ब तर नाही ना केलं? नाही नाही, अजिबात नाही. ती आत आली तसं त्याने प्रेझेंटेशन ओपन केलं आणि समोरच्या काही स्लाइड्स तिला समजावून सांगितल्या. सोफ्यावर आजूबाजूला बसली असल्याने त्या दोघांनाही एकमेकांच्या हातांचा स्पर्श होत होता. राजेशसाठी तर आणखीनच मुश्किल होत होतं, कारण जरा वेळापूर्वी उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं स्वप्न त्याला सतावत होतं. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. कथा आवडत असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.